आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग यायला सुरुवात झाली आहे. बिहारमध्ये निवडणूक आयोग निवडणूक प्रचाराला आता वेग येत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी सहा वाजताच्या सुमाराला बिहारमधल्या भाजपा बूथ स्तरीय कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा रालोआचा विजय सुनिश्चित करण्यासाठी आपले कार्यकर्ते अभूतपूर्व ऊर्जा आणि समर्पणानं मैदानात उतरले आहेत, असं कौतुक ज्येष्ठ भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा आज प्रचारसभा घेणार आहेत. इंडी आघाडीची संयुक्त वार्ताहर परिषद बिहारमध्ये पाटणा इथं आज झाली. यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक गेहलोत यांनी राजद नेते तेजस्वी यादव यांचं नाव मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित केलं, तर उपमुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून मुकेश सहानी यांचं नाव घोषित करण्यात आलं. दरम्यान बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अंतिम टप्प्यात उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. या टप्प्यात अकरा नोव्हेंबरला वीस जिल्ह्यातल्या एकशे बावीस मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. बातमी शहर.